नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो कांदा भावामध्ये परत एकदा बाजार समित्यांमधून चांगली वाढ होत आहे तर संपूर्ण कांदा भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजाऱ्याला बेलॅकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये वाढ होत आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तसेच हे भाव कालचे म्हणजेच बारा ऑगस्ट आहेत तर बाजार समिती आहे सोलापूर अवकलेले अठरा हजार चारशे त्रेपन्न क्विंटलची किमान राही एक हजार रुपये ते जास्तीत जास्त द्राहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण राही तीन हजार रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर अवकलेले तीन हजार सातशे तेवीस क्विंटलची किमान राहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त द्राहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण राहे दोन हजार सातशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड अवकलेले तीनशे शहाण्णव क्विंटलची किमान राहे दोन हजार सातशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त राही चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहे तीन हजार पाचशे रुपये तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद